शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत शिरोमणी, भगवंताचे भक्त, जे शांत, जे श्रीमंत आणि संतही होते, असे पैठण निवासी एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. या अभंगामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज महादेवाच्या स्वरूपाचं, उदारतेचं वर्णन या अभंगामध्ये करतात. विठ्ठला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, या सोहळ्याला एक तप पूर्ण झाला. 12 वर्ष पूर्ण झाले. 13व्या वर्षामध्ये हे सोहळ्याचं पदार्पण झालेलं आहे.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सोहळा होतो त्या आमच्या माय सौभाग्यवती शांताबाई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा. आनंद वाटला. स्त्री काय करू शकत नाही असं वाटतं. एवढा भव्य दिव्य सोहळा पाहिल्यानंतर आज कॅपॅसिटीच नव्हती माझी तर कीर्तन करायची. खरं म्हणलं तर महाराज, आज 15 दिवस झाले एकही दिवस घरात नव्हते. सकाळी मला महाराज सहित म्हणत होते, तुमचा आवाज एवढा का बसलाय? बसला नाही म्हणले, इथं आल्यावर उठला आवाज माझा. विठ्ठला विठ्ठला. कारण इथं आल्यानंतर ही सोहळा पाहिले, हे मंदिर पाहिले, हे वातावरण पाहिले, हे टाळकरी पाहिले, हा आमचे ऑपरेटिंगवाले आमचे दादा पाहिले. एवढं पाहिल्यानंतर मला एवढा आनंद झाला. भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. ही सगळी शक्ती त्याची आहे. एकटी स्त्री काय करू शकत नाही. स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे. घराचं मंदिर करून टाकले आमच्या माईनं. घराचं मंदिर, मंदिरच कशाला म्हणतात? मंदिर कशाला म्हणतात? जिथे मंगलता, दिव्यता आणि रम्यता नांदते. दिव्यता, रम्यता, मंगलता जिथे नांदते त्याला मंदिर म्हणतात. विठ्ठला. आणि आमच्या आई साहेबांनी या घराचं मंदिर करून टाकले. घराचं मंदिर. स्त्री काय करू शकत नाही. प्रत्येक स्त्रीनं जागृत झालं पाहिजे. प्रत्येक स्त्रीनं डोळे उघडून पाहिलं पाहिजे. काय केलं पाहिजे स्त्रीनं. शासनानं आपण आपल्याला 50% आरक्षण दिलंय. त्या आरक्षणामध्ये आपण काय केलं पाहिजे? आपण कुठंतरी संस्कृती जपली पाहिजे, चांगलं धार्मिक कार्य केलं पाहिजे की जेणेकरून आपण गेल्यानंतर पाठीमागं उत्तमाची.
तुका म्हणे एका, ही माझं वाक्य नाही, मी माझ्या मनानं काहीच बोलणार नाही तुम्हाला. फक्त लक्ष देऊन एक तास दीड तासच आपल्याला कीर्तन करायचे, फक्त लक्ष देऊन ऐका. माझ्या मनचा एकही शब्द मी बोलणार नाही. संत जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की बाबा, माणसांना जन्माला आल्यानंतर पाठीमागं काहीतरी ठेवलं पाहिजे. प्रत्येकांना मरायचं आहे. आया है सो जाएगा, राजा रंक और फकीर. प्रत्येकांना जायचे. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला. प्रत्येकांना मरायचे. पण उत्तम चिवरे कीर्ती मागे. आणि कीर्ती कशानं पाठीमागे राहते? जसं आमच्या आईसाहेबांनी हे कार्य केलं. हा खेळ नाही एकल्याचा महाराज. खेळ आहे का हा एकल्याचा? सुरुवात केली त्यांनी, पण प्रत्येकाने देण्याचं काम केलं. अन्नदाते आहेत, किती ते देणारे आहेत, कारण देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. देणारे भरपूर आहेत दाते. फक्त हे कार्य पुढे होऊन उभा करण्याचं काम आमच्या आईसाहेबांनी केलं. आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे, काय करू शकत नाही. फक्त स्त्री प्रत्येक काम कार्य करू शकते, फक्त पुढाकार घेतला पाहिजे चांगल्याच कार्यात, वाईट कार्यात नाही बरं का. 50% आरक्षण भेटलं म्हणजे बाया कुठेही पुढे चालत, कुठेही पुढे जाऊन काय फायदा नाही. जिथे नाव आपलं चार माणसं पाठीमागं घेतात, आपण जात असताना, आपण चलत असताना आपल्या पाठीमागं चार माणसं आले पाहिजे. हा, की आपल्याला बोलावं असं वाटावं त्या माणसांना. आपण चालत असताना चार माणसं आपल्या पाठीमागं आलं पाहिजे. आपण बसलो तर चार माणसं आपल्यापाशी बसले पाहिजे. आपण बोललो तर चार माणसं आपलं ऐकलं पाहिजे. आणि आपण मेलो तर चार माणसाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. ह्याला म्हणतात जगणं. जगणं हे जगणंच आहे महाराज. नाहीतर श्वाना परिगती झाली, अवघे करती हाड हाड, असं जगणं काही फायद्याचं नाही. कुत्र्यासारखं जगणं काहीच फायद्याचं नाही. जगावं पण उत्तम चिवरे कीर्ती माग चांगलं जगणं.
दिगंबर विश्वविभूती.
700 वर्षापूर्वी आपल्याला संतांनी सांगून ठेवले, अजूनही त्यांची कीर्ती पाठीमाग आहे. आज आम्ही रामकृष्ण हरी 700 वर्षापूर्वीपासून म्हणतोय. काल निघालेलं गाणं आज म्हणावंसं वाटत नाही, लगेच कंटाळा येतो त्या गाण्याचा. पण आज रामकृष्ण हरी रूप पाहता लोचनी सुंदर ते ध्यान रूपवलेलं आम्ही दररोज म्हणतो, अजूनही त्याचा वीट आला नाही. ह्याला म्हणतात उत्तम चिवरे कीर्ती मागे, पाठीमागे कीर्ती. सज्जन आहे असला तर त्याच्यासोबत दुर्जन असतोच महाराज. आ श्रीकृष्ण आहे त्याच्याबरोबर कंसमामा आहेच, राम आहे त्याच्याबरोबर रावण आहेच. हा, जसं सज्जनाची कीर्ती आहे तसं दुर्जनाचंही नाव आहे. पण जसं सज्जनाची कीर्ती सर्व गावामध्ये पसरलेली आहे, सगळं जगामध्ये पसरलेली आहे, तसं दुर्जनाची नाही. असं आहे का? हा, सुर्पनखा ब्युटी पार्लर असं काही नाव आहेत का? हा, पुतना साडी सेंटर असं नावं कुठं आहेत का कुण्या दुकानावर? असे कुठंच नाही. म्हणजे दुर्जनाचं नाव नाही, सज्जनाचं प्रत्येक ठिकाणी नाव राहतं. म्हणून सज्जन ही सज्जनच असतो. आणि सज्जन राहण्यासाठी आपल्याला काहीतरी असं धार्मिक कार्य केलं पाहिजे. आणि ती धार्मिक कार्य आमच्या आई साहेबांना केले, तर त्यांना सर्वजण साथ देतात. सप्ताह व्यवस्थेची समिती आहे, अध्यक्ष आहेत पांडुरंग शिवाजीराव मदने, उपाध्यक्ष आहेत मारुती हरिभाऊ चिगरे, सचिव आहेत संतोष निवृत्ती पाटील, कोषाध्यक्ष आहेत बब्रुवान गव्हाणे आणि कार्याध्यक्ष आहेत शुभम मारुती कोतवाडे. यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे सोहळा व भागवत कथाही इथे चालू आहे. आमचे भागवताचार्य गायनाचार्य आमचे गोपाळजी महाराज कोळगावकर यांची कथा आपण श्रवण करतोय. सुंदर अशी कथा, कारण ते गायनाचार्य आहेत. सुंदर अशी कथा आपण श्रवण करतोय. ह्या सोहळ्याला सर्वच लाभलेले आमचे रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था या संस्थेचे चिमुकले लेकरही आलेले आहेत. सुंदर असं प्रत्येकाच्या आईला वाटलं पाहिजे की माझाही मुलगा असं टाळ घेऊन उभारला पाहिजे. प्रत्येक आईला वाटलं पाहिजे, कारण हे पुढे चालून गायनाचार्य होतील का हे सांगता येत नाही, हे पुढे चालून मृदंग वाजवतील का हे सांगता येत नाही, हे पुढे चालून कीर्तनकार होतील का हेही सांगता येत नाही, पण हे पुढे चालून हे धर्म टिकवतील हे सत्य आहे महाराज. कारण ही वारकरी संस्थाच तशी आहे, ही संतांचं वाङ्मयच तसं आहे, संतांची शिकवणच तशी आहे. ह्या गळ्यामधल्या माळेमध्ये ताकद आहे तेवढी. म्हणून तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा असं सुंदर वारकरीही या कीर्तनाला उपस्थित आहेत. सर्वच इथले असतील, बाहेरून गावातले आलेले भजनिक मंडळी असतील, सुंदर अशी गायनाला साथ देतात हरिभक्त पारायण आमचे अच्युत महाराज यांचेही मनपूर्वक धन्यवाद करते. हरिभक्त पारायण आमचे मोतीराम महाराज, सर्वच कीर्तन गायनाचार्य असतील, टाळकरी असतील, विनेकरी बाबा असतील, सुंदर असे पखवाजावर ज्यांचा निरागस हात पडतो असे मृदंग महामेरू, तालमणी हरिभक्त पारायण, मृदंग विशारद आमचे राहुलजी महाराज सोट हे या कीर्तनाला उपस्थित आहेत. सर्वच श्रोते मंडळी, सर्वांनाच धन्यवाद. व्यासपीठाधिकारी आहेत नरसिंग महाराज सूर्यवंशी टाकळीकर आणि सप्ताह समितीचे व्यवस्थापक आहेत आमचे गोविंद महाराज गोविंद अर्जुनराव गलांडे हे महाराज या कार्यक्रमाचे व्यवस्थापक आहेत. सर्वांनाच एकदा धन्यवाद. सुंदर असं आमचे ऑपरेटिंग करतात आमचे माईक सिस्टीमवाले दादा, यांनाही धन्यवाद. आणि सर्वांनाच धन्यवाद करून कीर्तनाला सुरुवात करू. विठ्ठल विठ्ठल.